टोरेस कंपनीचा 1 कोटी 90 लाखांचा ऐवज पोलिसांकडून जप्त. तुर्भेच्या टोरेस कंपनीच्या कार्यालयाच्या तळमजल्यातून मुद्देमाल केला जप्त. टोरेस घोटाळ्याची माहिती पोलिसांना आधीच दिली होती. पोलिसांनी सहकार्य न केल्याने टोरेस घोटाळ्यातील आरोपी फरार, तक्रारदार अभिषेक गुप्ताचे वकील विवेक तिवारींचा आरोप. बदलापूर कथित एन्काउंटर प्रकरणी हायकोर्टानं दाखल केलेल्या सुमोटो याचिकेवर आज सुनावणी. अक्षय शिंदेच्या वडिलांकडून मुलाच्या हत्येच्या आरोपाची याचिका दाखल. मुंबई महापालिकेकडून थकबाकी रक्कम न मिळाल्यानं औषध पुरवठादारांकडून औषध पुरवठा बंद करण्याचा इशारा. महापालिकेकडून 120 कोटींची थकबाकी. अमरावतीच्या नांदगाव पेठ MIDCमधील गोल्डन फायबर कंपनी 100हून अधिक कर्मचाऱ्यांना विषबाधा. अन्न किंवा पाण्यातून विषबाधा झाल्याची माहिती. अनेक महिलांना उलट्यांचा देखील त्रास. कंपनीच्या बेजबाबदारपणामुळे कामगारांना विषबाधा. गोल्डन फायबर कंपनीवर कारवाई करणार, रवी राणांचा आरोप. किरीट सोमय्या आज अमरावती दौऱ्यावर. अमरावतीच्या अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयातील 1100 बांगलादेशींना जन्मदाखले दिल्याचा सोमय्यांनी केला होता आरोप. या संदर्भात तहसील कार्यालयाची भेट घेणार. रायगड जिल्ह्यातून 6 बांगलादेशी नागरिकांना महाड MIDC पोलिसांकडून अटक. 5 पुरुष आणि एका महिलेचा समावेश. शेगाव तालुक्यातील केस गळती बाधित गावात आज दिल्ली चेन्नईचे तज्ज्ञ डॉक्टर्स आणि ICMचे शास्त्रज्ञ संशोधनासाठी घेणार तज्ज्ञांचे पथक आज भेट. अकोल्याच्या पिंजरमध्ये अंगणवाडीत दिलेल्या कॅल्शियम व्हिटॅमिनच्या गोळीतून स्टेपलरची पिन आढळल्यानं खळबळ. या संदर्भात पिंजरच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.